पडले त्याला.
हाय नमस्कार मित्रांनो, हे बघा आता आमची या ठिकाणी फॅमिली दमून दमून खाऊन पिऊन सुस्तावून बसलेली आहे.
हा बरं, आता बघायला. हो, काम करून दमून गेली नाही असं नाही म्हणू नको, खाऊन दमून गे
अं, हं?
म्हणजे माणसाला खरंच वाटावं काय खाल्लं बाबा ह्यानं.
इकडे बघा आमचा ज्युनियर संघ झोपलाय. मरणाचा आता हो का चिकन आणलं होतं, मस्तपैकी बिर्याणी केली, भाजी केली, तराट खाल्लंय. आणि इकडे आमच्या हो का शेताच्या साईडला विहीर बांधायला चालू असल्यामुळं तिकडं आवाज चालू असल्यामुळं आम्ही इकडे येऊन शेता आमच्या ह्याच्या धरणाच्या कडाला येऊन बसलो तिकडं.
काय
ओके नाना बघा, नाना आमच्या ह्याच्यामध्ये बघा तळ्यामध्ये टपा दिसले का ते नाना तळ्यामध्ये
एकट्याचीच मजा आहे.
घ्यायची मजा.
दिसले का?
खाल्लं
बघा टपा नीट लक्ष करा, एक माणूस दिसतोय बघा वरती, आमच्या नाना आहेत बघा.
खाल्लं का नाही खाल्लं सगळं झालं.
काय म्हणा काय होईल म्हणा इकडं.
हा
हा नमस्कार,
आईचा पोट भरलं नाही, आई म्हणतात मी उपाशीच आहे.
उपाशी आहे खाली बस के एकदम पियो
हा मला ते चिकन आणि मिकन खाल्ल्यावर पोटच भरत नाही.
आई म्हणतात बघ कोरभर तुकडा खाल्ला आणि माझ्या कुठं कोपऱ्यात गेला तिकडं.
जान. हा नमस्कार मित्रांनो, दिंडीमध्ये एक आजी आलेले आहेत आणि त्यांना आता चक्कर आलेली
अरे मग कवर असता या.
<laughs> म्हणजे काय बरं काय करतो माहितीये का आई, मी
नमस्कार.
हा हा होय हा हा
ऐक ना. हो का पावसात आता आबाळ आलंय मरणाचं, हो का फुल आता पाऊस इकडे बघ, इकडे बघ, इकडे आबाळ आले आपल्या लेकरू बाळ आहे, लेकर सोन्यासारखे इथं पोर आहेत, पोरी इथं सोन्यासारखे लेकर आहेत.
हा मग काय झालं?
आता आबाळ आलंय, मी काय करतो पटकन जातो, ती मोठी गाडी घरी लावतो आणि पटकन जाऊन चलत वापस तुम्हाला घ्यायला येतो लगेच गापक्यात.
काय बाय काय तुला लाज वाटत र? ह्यालाच म्हणतात बघ, आडाने कोणी बी दोन्ही राबान आऊत सोडून तीनदा हाग आम्हालाच लागला ही करायला. तुझ्या डोसक्यात उग
काय खुरप्याचं का?
डोसका
हा बरं, हा काय आलं, दोस्त आलं का?
तुला डोसका नाही ना म्हणत,
बघा कसं आहे, दोस्त आलंय म्हणा.
डोसका आलाय तुम्हाला जमत नाही की म्हणा डोसक्या तुझ्या मस्तकातच खुरप्याची आणकुची घालीन.
बरं डबल, हा जाऊ दे. हा अगं लय आबाळ आलंय तिकडे, मरणाचा पाऊस आला आपल्याकडे, सोन्यासारखे लेकरं. मी काय करतो पटकन घरी जातो, मोठी गाडी घरी लावतो आणि गपक्यात चलत तुम्हाला घ्यायला वापस येतो. हो जाऊ का
काय बाय तुझ्या बोलण्याची तबा हाया. हा ह्यालाच म्हणते तर आडाने कुणी दुनी काय नो आडाने कुणी बी दोन्ही ना राबान आवाज सोडून तीनदा हाग. हा तुझ्या मस्तकामध्ये ती खुरप्याची आणकुची घालीन तर रक्ताच्या चिळांक्याच काढीन, नाही तर गरगरा फिरून आपटीन.
बाबू? जागेव ए
जातात का नाही त्याला?
दाताडा काढ नका बाबू, पुन्हा आई गेल्यावर तुम्हाला माहिती आहे का रपकी येतोय पुन्हा मी.
हो तर मला सांगायचं हा त्याला रपकेला की.
हं चांगा चांगा पुन्हा चांगा चांगाच असते पुन्हा आपल्याकडे.
बरं बरं कसा तगा तगा
हं
आई इथंच आहे ना पण.
करताय ते मग सांगाल.
आम्हाला जर मारलं तर बघ, आता तुला बी एक पोरगा झाला या, ध्यानात ठेव.
हा लय लांब नाही, जवळ आहे आता इथं.
हम्म बरं चला ठीक आहे, ओके.
हा झालं का? हा मग तसंच चला.